पुण्याचा गणेशोत्सव हा महाराष्ट्रासाठीच आणि भारतभरासाठी जशी एक खासियत असते तशीच पुणेकरांसाठी तालमीचे गणपती ही एक खासियत आहे. आणि याच तालमीच्या गणपतींपैकी एक असलेला माझ्या मागे आपण पाहू शकता लोखंडे तालीम या मंडळाचा गणपती. या गणपतीचं वैशिष्ट्य असं की हा गणपती जो आहे तो उभा आहे आणि या गणपती ची मूर्ती जी आहे ती मल्ल स्वरूपात आहे आणि हेच या गणपतीचं वैशिष्ट्य आहे. हे मंडळ जे आहे पूर्ण जुन्या काळापासून म्हणजे स्वातंत्र्योत्तर काळापासून हे मंडळ आहे जे जवळपास शंभर वर्षापेक्षा अधिक कालावधी मला वाटतं हे मंडळ इतकं जुनं आहे. आणि या मंडळाचे देखावे जे आहेत ते पुणेकरांना दरवर्षीच आकर्षित करतात आणि यावर्षीही पुणेकरांना हे देखावे आकर्षित करतात. आपण त्यांच्या मंडळाचे अध्यक्ष जे आहेत निलेश वावरे यांच्याशी संवाद साधूया आणि या मंडळाचा इतिहास काय नेमका जाणून घेऊया.
मंडळाचं यंदाचं एकशे एको एकशे एकोणतीसावे वर्ष आहे आणि गणपतीच्या मूर्तीला एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत. या वर्षी एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि आपण या वर्षीचा देखावा ग- येल्लूरचा गणेश मंदिरचा देखावा केलेला आहे. आपल्या दोन मूर्त्या आहेत, याच्यातली ही एक या वर्षीच्या मूर्तीला एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि उत्सव मूर्ती म्हणून आपण जी बसवतो ती मांडवात असते आणि ही मंदिरातली मूर्ती इथं द- दोन वर्षापासून आपण इथं बसवत आहोत.
म्हणजे पहिल्यांदाच मांडवामध्ये वेगळी मूर्ती आणि इकडे वेगळी,
दोन वर्ष झाले आपण दो- वेगवेगळे मूर्ती बसवतोय, म्हणजे एक मांडवात वेगळी असती आणि मंदिरातली वेगळी असते.
या मूर्तीचं वैशिष्ट्य नेमकं काय हो?
वैशिष्ट्य म्हणजे म- म- आपली मूर्तीचं बालरूपी मूर्ती आहे, त्याच्यामध्ये एका हातामध्ये शंख, एका हातामध्ये परशु आणि एका पायावरती नाचणारी मूर्ती आहे. या मूर्तीला राम सारंग यांनी एकोणीसशे पासष्ट साली बनवलेली, अडीच रुपयामध्ये ही मूर्ती आणली होती मुंबईवरून.
आणि काय साधारण म्हणजे भाविकांचा कसा प्रतिसाद कसा?
भाविकांचा म्हणजे आता एकशे शंभर या वर्षी आपण इथे अ, शिवराज्य अभिषेकाचा देखावा केला होता. त्यावेळेला दिग दिवंगत आपले मुख्यमंत्री मनोहर जोशी सरांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. त्यावेळेला ते आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शिवराज्य अभिषेकाचा देखावा हा पूर्ण गाजला होता. आणि ह्या वर्षीचं मंदिर मंडळाचं एकशे एकोणतीसावं वर्ष असणारी सामाजिक कार्यात आणि आपली लोखंडे तालीम या नावाने गणेश उत्सव असतो. आपल्या चौकामध्ये तालीम आहे आणि एकोणीसशे अठराशे शहाण्णव साली मंडळाची स्थापना झाली आहे. अ, ज्यावेळेला गणपती उत्सव चालू झाले तर दोन तीन वर्षानंतर मंडळाची स्थापना झालेली आहे. लोकमान्य टिळक आणि हृदयनाथ अ, मंगेशकर यांचा पहिला कार्यक्रम, जाहीर कार्यक्रम आपल्या मंडळासमोर झालेला आहे.
तालमीच्या मंडळांमध्ये एक महत्वाचं मंडळ म्हणून या मंडळाकडे पाहिलं जातं आणि एक महत्वाचं स्थान जे आहे ते पुण्यातल्या तालमीच्या मंडळांपैकी लोखंडे तालीम याला आहे. तर पुणेकरांच्या काय प्रतिक्रिया असतात दरवर्षी आणि यावर्षी सुद्धा अनेक भाविक जे आहेत तिथे थांबून फोटो काढतायत?
मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे गणपतीची मूर्ती बघून लोक ओळखतात की ही लोखंडे तालमीची गणपतीची मूर्ती आहे. म्हणजे लक्ष्मी रोडला ज्यावेळेला मिरवणुकीला गणपती जातो त्यावेळेला म्हणजे आम्हाला कुठेही नावाचीही गरज अ, लागत नाही की फक्त लोकांना, सगळ्या पुणेकरांना माहिती की हा लोखंडे तालमीचा गणपती आहे.
तर पुण्याचा लंबोदर म्हणून लोखंडे तालीम मंडळाच्या गणपतीची प्रसिद्धी आहे आणि या मंडळाला हजारो भाविक जे आहेत ते रोज येत आहेत, दर्शन घेत आहेत आणि त्यांना या मंडळाची मूर्ती पाहून फोटो काढण्याचा देखील मोह आवरत नाहीये. पुण्याहून आकांक्षा यादव, Civic Mirror.